आपल्या विभागीय महसूल स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम साताऱ्यात झालेत.
धन्यवाद आदरणीय श्री राजेश पाटील सर, माननीय
मगाशी कलेक्टर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आयुक्त साहेबांनी हा मान सातारला दिलाय, त्याबद्दल नक्कीच आम्हाला सगळ्यांना मनापासून आनंद आहे.
सातारा यांच्या वतीने आता आपण त्याच पद्धतीने
मी सर्व स्पर्धकांचं आणि सर्व जिल्ह्यातून आलेल्या सर्व खेळाडूंचं साताऱ्यात स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की व्यायाम हे एक आजच्या जीवनामध्ये किंवा कायमच एक गरजेची गोष्ट झाली आहे आणि या स्पर्धांच्या माध्यमातून व्यायाम हा असला पाहिजे आणि आपण नित्य जे आहे आपल्या रोजच्या ह्याच्यामध्ये व्यायाम काही ना काही तर ठेवला पाहिजे, हे सगळ्यांना म्हणजे सांगण्याचं कळण्याचं काम आहे.
त्यानंतर दोन लोकांचे विशेष आभार मानायचे आहे. पुजारी वादन यांनी केलेलं आहे.
दुसरं म्हणजे महसूल विभागातले अधिकारी हे रोज अनेक चांगल्या वाईट प्रसंगातनं जातात आणि त्यातल्या त्यात महसूल खाता असं आहे की रोज लोकांच्या याला तोंड द्यायला लागतं आणि बऱ्याच दबाव जो आहे, वर्क प्रेशर ज्याला आपण म्हणतो, ते अधिकारी कर्मचाऱ्यांवर असतं. अगदी कलेक्टर साहेबांपासून तहसीलदार ऑफिस किंवा अगदी तुमच्या काय म्हणायचं कोतवालापर्यंत गेला आपण तरी प्रत्येकाचा संबंध हा सर्वसामान्यांशी थेट येतो महसूल विभागाचा, त्यामुळे बराच दबाव असतो. आता त्याच्यातनं थोडा व्यायाम आपण केला तर एक मेंटल स्ट्रेस जो आहे तो निघून जातो आणि तेच या खेळाच्या माध्यमातून व्हावं. त्याचबरोबर इथून पुढं नांदेडला स्पर्धा होणार आहेत, त्याला इथनं विभागाचे जे काही चांगले चांगले आहेत त्यांना सिलेक्ट करून जाणार आहेत, तर तिथं सुद्धा पुणे विभागाचं नाव जे आहे ते तिथं सुद्धा गाजलं पाहिजे अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
बाबा, दिल्लीमध्ये भाजपला चांगला निकाल दिसतोय. 45 जागांवर आता आघाडीवर आहे भाजप, काय सांगाल त्याच्यावर?
हे बघा, आता पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि त्यांच्या कामावर, भाजपनं केलेल्या सगळ्या कार्यावरचा हा परत एकदा झालेला शिक्कामोर्तब आहे. आता ह्याच्यातनं निकाल सगळे झाल्यानंतर परत EVM मशीनवर भाजप जिंकलं की ढकलण्याचं काम सुरू होणार आहे, ते काही नवीन नाही. आणि आता खरं म्हणजे विरोधकांनी कुठंतरी शिकलं पाहिजे किंवा लोकाभिमुख कारभार आणि लोकांना जे पाहिजे ते आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करतात. त्यामुळे आज महाराष्ट्र असेल, आता महाराष्ट्रानंतर दिल्ली असेल, महाराष्ट्राच्या आधी हरियाणा झालं, या अनेक राज्य भाजपनं फार मोठं यश मिळवलं.
धन्यवाद. एक फक्त टीव्हीचा माईक चालू करा. एक 5 मिनिटासाठी तुमच्या सगळ्यांनी
आणि आता जे विरोधक आहेत त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे किंवा आपल्यावर लोकांचा विश्वास का नाही आहे, लोक आपल्याला का नाकारतात, भाजपला का हे करतात. आज जे काही काम मोदीजींचं आहे ते बघून आणि भाजपची जी नीती आहे ती बघून आज देशामध्ये हे सगळं भाजपचं जे आहे ते यश मिळतंय. आता हे झाल्यावर नेहमीसारखं अजून पण आपल्या इथं राज्यात सुद्धा EVM चालूच आहे. आता दिल्लीत पण ते थोडे एक आठवडा 10 दिवस EVMचं चालू होईल, बघू आपण.
बाबा, दिल्लीत
विरोधकांचा सुपडा साफ झालेला आहे. कशा अर्थाने पाहताय?
नाही, आता तेच मी म्हणले की मोदीजींच्या कार्याचं हे सगळं परिणाम आहे. लोकांना देशाची प्रगती, देशाची प्रतिमा जगभरामध्ये जी बदलली आहे, वाढली आहे, मोठी झाली आहे, हे लोकांना दिसते. आणि भ्रष्टाचार मुक्त कामकाज, कार्यभार झाला पाहिजे ही मोदीजींची आहे आणि त्याप्रमाणे इतर राज्यात आणि देशात सुद्धा केंद्र सरकार काम करतंय. आणि म्हणून लोकांना जे पाहिजे, आज इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत आपण एवढं पुढे गेलोय. आज सगळ्यात IT असेल, इंडस्ट्री असेल, अगदी आपलं आता मध्यंतरी GDPची चर्चा सुरू झाली होती, यावेळेला तर आपल्या अपेक्षेपेक्षा GDP पुढे जाण्याची शक्यता आहे आता ते मार्चच्या ह्याच्यानंतर. त्याच्यामुळं शेवटी ह्या सगळ्याचा परिणाम लोकांवर होतो. भले सर्वसामान्य मतदार बोलत नसेल, पण तो बघतोय, त्याला कळतंय, समजतोय तो आणि योग्य माणसांच्या मागे जातोय. म्हणून भाजपला यश मिळतंय का तर मोदीजींच्या नेतृत्वामागं भारतातली तमाम जनता ही आता कळून चुकली आहे.